अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना त्रिवार मानाचा मुजरा. श्रीमान योगी कादंबरी वाचनाच्या या चौथ्या भागात आपण आहोत. छत्रपती शिवराय गर्भात असताना मासाहेब जिजाऊंच्या वाट्याला आलेले अनेक आघात आपण मागच्या भागामध्ये पाहिलेत. नमस्कार, मी विवेक, तुमचे स्वागत आहे. लखुजीरावांच्या खुनाच्या बातमीने खचलेल्या जिजाबाई त्या आघातातून लवकर उठू शकल्या नाहीत. रात्री अपरात्री त्या दचकून जाग्या होत. सारे अंग घामाने डबडबून निघे. घरात चुकून भांड्यांचा आवाज झाला तरी त्यांना कापरा सुटे. सज्जातून दिसणाऱ्या लेण्याद्रीकडे पाहत त्या बसून असत. कुणी बोलायला गेलं तर डोळ्यांना पाझर सुटे. बोलणाऱ्याला शब्द सुचत नसत. जिजाबाईंचे मन रमवण्याचे लक्ष्मीबाईंचे सारे प्रयत्न थकले. एक दिवस लक्ष्मीबाई म्हणाल्या, राणीसाहेब, हे चालवलंय काय? जे झालं त्याचं मला नाही का वाईट वाटत? साऱ्यांनाच त्याचं दुःख आहे. आपली काळजी वाटत नाही, पण त्या पोराची वाटते. निदान पोटातल्या बाळाकडे तरी लक्ष द्या. या त्रासाचा परिणाम बाळावर झाल्याखेरीज राहील का? जिजाबाईंचे सारे अंग भीतीने शहारून गेले. पितृवियोगाच्या आघातात त्या मुलाला विसरून गेल्या होत्या. जिजाबाई म्हणाल्या, नका लक्ष्मीबाई, असं बोलू नका. हे पहा, पुसले डोळे, पुन्हा मी रडायची नाही. माझं दुःख माझ्याबरोबर, त्याचा भार दुसऱ्याला कशाला? खरं? अगदी शिवाई शपथ, तुम्ही म्हणाल तशी वागेन मी, काळजी करू नका. आणि त्या दिवसापासून जिजाबाई परत वाड्यात वावरू लागल्या. 9 महिने संपले. लक्ष्मीबाईंना दिवसाला एक गोष्ट सुचत होती. विश्वासरावांनी देवाला अभिषेक चालू ठेवले होते. अनुष्ठानाला ब्राह्मण बसले होते. जाणत्या दासी जिजाऊच्या सेवेला होत्या. अनुभवी चांगल्या हातगुणाच्या सुईणी व निष्णात वैद्य गडावर हजर होते. बाळणघरात चुना दिल्याने लखलखीत दिसणाऱ्या भिंतींवर स्वस्तिके काढली होती. छतावर मोत्यांच्या झालरी शोभत होत्या. खोली अंधारी भासू नये म्हणून रौप्य समया तेवत होत्या. ताज्या पाण्याचे सुवर्ण कलश मंचकावर चकाकत होते. वास्तूला बाधा असू नये म्हणून सर्वत्र पांढरी मोहरी फेकण्यात आली होती. उंची उदाचा वास आसमंतात दरवळत होता. नवीन जीवाची प्रतीक्षा करण्यात साऱ्या गडाचे जीव गुंतले होते. 2 प्रहरचा सूर्यकल्ला होता. गार वाऱ्याची सुरुवात झाली होती. विश्वासराव, गोमाजी नाईक, वैद्यराज ही सर्व मंडळी सदरेत होती. नाईक विश्वासरावांना म्हणाले, सरकार आज बोलत नाही? काय बोलू गोमाजी पंत, मासाहेबांनी मागे एकाची कडेलोटाची शिक्षा रद्द केली होती, आठवतं? हो, मासाहेबांचं मन हळवंच आहे. ते खरं, पण दिवसेंदिवस हे प्रमाण वाढत आहे. तक्रारी येत आहेत. चालू वर्षी जर पाऊस वेळेवर आला नाही तर पुढचं वर्ष कठीणच दिसतं. मी बोलू? शास्त्री बुवांनी विचारले. बोला ना. मला पुढची वर्ष ठीक दिसत नाहीत. ग्रहांवरून स्पष्ट दुष्काळ दिसतो. चांगलं सांगितलं. या असल्या भविष्यकथनापेक्षा राणीसाहेबांच्याबद्दल काही चांगलं सांगा ना. त्याची काळजी सोडा, मी निश्चिंत आहे, शास्त्री म्हणाले.
आजच नाडी पाहिली. फार वेळ नाही लागायचा, कोणत्याही क्षणी. आणि त्याचवेळी सदरेच्या पायऱ्या चढून दासी आली. अदबीने म्हणाली, सरकार, राणीसाहेबांच्या पोटात दुखायला लागलंय. अंदाज चुकायचा नाही, वैद्यराज पुटपुटले. वेळ मुंगीच्या पावलांनी पुढे सरकत होती. प्रहर उलटले, संध्याकाळ झाली, दिवे लागवणीची वेळ आली, तरीही काही वार्ता आली नाही. उलटणाऱ्या प्रत्येक क्षणाबरोबर चिंता वाढत होती. दिसत होती ती सुईणींची, दासींची धावपळ. दिवे लागण झाली, रात्र वाढत होती. चिंताग्रस्त विश्वासराव सदरेत येरझाऱ्या घालत होते. पलोते वाऱ्याने फरफरत होते. भिंतींवर सावल्या खेळत होत्या. काय बोलावे कुणाला समजत नव्हते. आणि इतक्यात एक दासी धावत आली. आनंद चेहऱ्यावर ओसंडत होता. ती म्हणाली, सरकार, मुलगा झाला. विश्वासरावांना आनंद लपवणे कठीण गेले. त्यांनी कमरेचा कसा काढून दासीच्या अंगावर भिरकावला. शास्त्रीबुवा घटका पळे मोजीत पुत्रजन्माच्या वेळेची नोंद करण्यात गुंतले. विश्वासराव म्हणाले, देवीची कृपा. बाळ बाळंतिणीला सुवासिनी कडक पाण्याने न्हाऊ घातले. वेदमूर्तींनी बाळाला आशीर्वाद दिले. स्वस्तिवाचन झाले. दासी सुईणींच्या मुखावर समाधान होते. अमाप मायेने आणि श्रद्धेने त्या जिजाबाईंना जपत होत्या. शास्त्रीबुवांना घेऊन विश्वासराव जिजाबाईंच्याकडे गेले. जिजाऊंना म्हणाले, राणीसाहेब, शास्त्री आलेत. जिजाऊंनी झोपल्या जागेवरून कष्टाने नमस्कार केला. शास्त्र्यांच्यासाठी मृगाजीन घातले होते. आशीर्वाद पुटपुटत शास्त्री आसनावर बसले. चांदीचा पाट समोर ठेवला गेला. दोन्ही बाजूंना समया प्रज्वलित करण्यात आल्या होत्या. शास्त्र्यांनी पंचांग उघडले. बाळंतघराच्या दाराशी मुलाचे भाकीत ऐकायला सारे आतुरतेने गोळा झाले होते आणि शब्द श्रवणी पडू लागले. श्री गणेशाय नमः, शुभम भवतु. शास्त्रीबुवांनी बोटे मोजली. घटकापाळांचे गणित मांडले. कुंडलीची घरे ग्रह भरू लागली. कुंडली मांडून होता शास्त्रीबुवांनी जिजाबाईंच्याकडे पाहिले. जिजाबाई म्हणाल्या, शास्त्रीबुवा, संकोच न करता सारं स्पष्टपणे सांगा. या पोराच्या वेळी दिवस गेले आणि घरादाराचा थारा उडाला. कुणाचा मेळ कुणाला राहिला नाही. रक्ताच्या नात्यांनी वैर पत्करलं. जहागिरीवर गाढवाचा नांगर फिरला. आजोबांचं छत्र गमावलं. आज या मितीला पोराचे वडील शत्रूमागे धावत आहेत. याचा थोरला भाऊ लहान, त्याची या वणवणीतून सुटका नाही. साऱ्या मुलखाची अनन्नाने दशा झालेली आहे. आणि पर मुलखात, पर ठिकाणी, ना माहेरी ना सासरी आज मी याला जन्म देत आहे. पोटात असता ही तरा. आता याच्या पायगुणाने आणखी काय धिंडवणे निघणार आहेत तेवढं सांगून टाका. हे ऐकून साऱ्यांची मने व्यथित झाली. पण शास्त्रीबुवांच्या चेहऱ्यावरची सुरकुती हलली नाही. हसरा चेहरा गंभीर बनला नाही. ते त्याच स्मितवदनाने म्हणाले, राणीसाहेब, असं अभद्र मनात आणू नका. अशुभाचा मनाला स्पर्शही होऊ देऊ नका.
दुर्भाग्य संपलं, भाग्य उजाडलं, प्रत्यक्ष सूर्यपोटी आला आहे. जिजाबाई खिन्नपणाने हसल्या. त्या म्हणाल्या, मुलाची कुंडली मांडताना प्रत्येक शास्त्री हेच म्हणतो. शास्त्री गंभीर झाले. ते निश्चल खणखणीत आवाजात बोलते झाले, राणीसाहेब, अविश्वास धरू नका. आजवर या शास्त्र्याचं भाकीत खोटं ठरलं नाही. द्रव्यलोभाने नव्हे, पण ज्ञानाच्या अनुभवाने आणि आत्मविश्वासाने मी हे भाकीत केलं आहे. ते कालत्रयी चुकणार नाही. हे मूल जन्मजन्मांतरीचे पांग फेडील. राणीसाहेब, पापाचा भार वाढला असता, धरित्री त्रस्त झाली असता, देवकी वसुदेव कंसाच्या बंदिशाळेत असतानाच श्रीकृष्ण जन्माला आला, हे कृपा करून विसरू नका. आपल्या तोंडात साखर पडो, जिजाबाई समाधानाने म्हणाल्या. त्यांची नजर कुशीतल्या बाळाकडे गेली. मोठी चोकीत ते बाळ शांतपणे झोपी गेले होते. आणि खऱ्या अर्थाने इथूनच पुढे निर्माण होते ती युगप्रवर्तक कार्याची. मध्ययुगात पारतंत्र्यात असलेल्या दख्खन देशातील अंधार दूर करण्यासाठी या महाराष्ट्राच्या मातीत एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. छत्रपती शिवराय अनेक लढाया लढले, पण त्यासाठी प्रजेवर त्यांनी कधी नवे कर लादले नाहीत. मी शत्रूशी शत्रू म्हणूनच वागलो, मित्रांना दगा दिल्याचे दाखवा, असे त्यांचे आव्हान आहे. त्या आव्हानाला उत्तर नाही. कौल देऊन गाव वसवणे, शेतसारा निश्चित करणे, वतनदारीला आवर घालणे, किल्ल्यांची कोठारे भरून ठेवणे, शेतकऱ्यांना बी बियाणे, नांगर अवजारे यासाठी कर्जाची सोय करणे, भाषा सुधारण्यासाठी राज्यव्यवहार कोश, पंचांग सुधारण्यासाठी करण कौस्तुभ, धर्म सुधारण्यासाठी प्रायश्चित्त देऊन हिंदू करून घेणे, नवे किल्ले बांधणे, वीरांचे कौतुक, पंडितांचा सन्मान या सर्व बाबतीत सदैव दक्ष असणारा छत्रपती शिवाजी राजा इतिहासात ठाई ठाई आपणास दिसतो. आणि एवढे करूनही त्यांचे रूप एकाकीच भासते. असामान्य गोष्टी साध्य करूनही त्यांची सुखदुःखे सामान्य माणसाचीच राहिली आणि ती त्यांना एकट्यालाच भोगावी लागली. येणाऱ्या प्रत्येक भागामध्ये आपण छत्रपती शिवरायांच्या सर्व तेजस्वी कहाण्या पाहणार आहोत. आपला इतिहास, आपले अस्तित्व, आपली ओळख, आपला स्वाभिमान, आपली ऊर्जा असे कित्येक पैलू एकाच व्यक्तीमागे आपण पाहू शकतो. त्या विद्यापीठाला जवळून जाणण्याचा, छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंगांचा विचार आणि अभ्यास करण्याचा प्रयत्न आपण करूयात. भेटूया पुढील भागात. तुर्तास आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप मोलाच्या आहेत. जय शिवराय.